भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील हे भाजपची साथ सोडणार आहे आणि हे जवळपास निश्चित झालंय. मात्र पाटील कोणत्या पक्षात प्रवेश करणार हे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. ही चर्चा आता रंगली आहे. मात्र असं असताना हर्षवर्धन पाटील यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंवर आक्रमक टीका केली आहे. मी काहीही सहन करेन पण अपमान सहन करणार नाही असं म्हणत हर्षवर्धन पाटलांनी बावनकुळेंच्या वक्तव्याबाबत संताप व्यक्त केलाय. त्यामुळे हे तुतारी फुंकण्याचे संकेत असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे.
इंदापूरला येऊन बोलून गेल्यानंतर मागच्या आठ दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी यात्रा आली का जत्रा आली काय मला माहित नाही, ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते? हा काय महायुतीमधला धर्म आहे का? अजून जागा वाटप व्हायचंय, जागा कोणती कोणाला मिळायची ह्याची चर्चा अजून व्हायची. हे हा अधिकार महायुतीमधल्या एका पक्षाला दिला कसं काय? सामान्य माणसांची जी तळमळ आहे, सामान्य माणसांच्या मनामध्ये जे एक घर करून बसलेलं आहे, हे त्यांना दुखवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? ह्या ह्या गोष्टी चांगल्या नाहीत. निर्णय काय व्हायचा ते होईल पुढं, पण अशा पद्धतीने जर घटना घडत असतील तर मी आपल्याला अभिमानानं सांगतो, माझं महादेवाकडे तोंड आहे. Harshvardhan Patil आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सहन करेल पण अपमान सहन करणार नाही. स्वाभिमानानं आपल्याला पुढच्या काळामध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.